कवठेमहांकाळ शहरातील पारधी लोकांकडून नगरपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्यांना दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी पावणे दहा वाजता मारहाण करून कचरा गाडीवर दगडफेक करत गाडीची काच फोडण्यात आली आहे. या प्रकरणी संतोष गणपत मोरे, वय त्रेचाळीस, राहणार कवठेमहांकाळ यांच्या फिर्यादीवरून कृष्णा काळे, अंकुश काळे, लंचडी काळे आणि कृष्णा काळेचा मित्र यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मोरे आणि फिर्यादीसोबतचा कर्मचारी अजय लक्ष्मण शिंदे असे चारचाकी क्रमांक एम एच दहा सी आर साठ चौऱ्याण्णव या घंटागाडीत कवठेमहांकाळ शहरातील कचरा जमा करून जमा केलेला कचरा मघराज मंदिर जत रोड पेट्रोल पंपाच्या पाठीमागे मेघराज टेकडीवर असणाऱ्या कचरा डेपोमध्ये कचरा टाकत असताना मोटरसायकलवरून चार इसम येऊन फिर्यादीस गाडीतून खाली ओढले आणि फिर्यादी मोरे आणि शिंदे दोघांना मारहाण केली. दोघांना दगड फेकून मारले. त्यातील एक दगड फिर्यादीच्या उजव्या हाताला कोपऱ्याच्या खाली लागला आणि एक दगड गाडीच्या समोरील काचेवरती लागून काच फुटून गाडीचे नुकसान झाले आहे. म्हणून अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री सव्वा सात वाजता मोरे यांच्या फिर्यादीवरून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.